तर मित्रांनो, पहिला आपण व्हिडिओ यूट्यूबवरती प्रोव्हाइड करायला सुरुवात करतो किंवा क्रिएट करायला सुरुवात करतो, त्यावेळेस खूप जण असं खूप जणांना प्रश्न असा पडतो की इन्स इंस्टाग्राम किंवा यूट्यूब यामध्ये फुल टाईममध्ये आपण व्हिडिओज क्रिएट केले पाहिजे काय? तर मित्रांनो, त्याचं उत्तर असं आहे की आपण यूट्यूबवरती जर व्हिडिओज अपलोड करायचे म्हटलं तर त्याला फुल टाईम घेतलं तर आपल्याला पहिल्यांदा अर्निंग होत नाही. जोपर्यंत आपले चांगले सबस्क्रायबर होत नाहीत किंवा फॉलोअर्स वाढत नाहीत तोपर्यंत आपली अर्निंग होत नाही, बरोबर? हा झाला पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, माझं ज्यावेळेस एडिटिंगचं चॅनल होतं त्यावेळेस मी एडिटिंगमधून ऑलरेडी दुसऱ्या गोष्टीतून म्हणजे दुसरा इन्कम सोर्स प्रोव्हाइड करून मी त्यातून कमवत होतो. त्यामुळे मी बऱ्यापैकी जास्त वेळ त्यामध्ये देत होतो. म्हणजे फर्स्ट फर्स्टलाच मला बऱ्यापैकी शूट्स वगैरे येत होतं. आता बऱ्यापैकी इंस्टाग्रामवरती शॉर्ट्स बरेच एडिटर झालेले आहेत. ओके, तर हा दुसरा वेगळा पार्ट आहे. पण तुम्ही यूट्यूबवरती कोणतीही निश असेल, कोणतीही कॅटेगरी असेल तर पहिल्या पहिल्यांदा तुम्हाला इन्कम होत नाही. तर तसं स्टेबल इन्कम होईपर्यंत तुम्ही फुल टाईम करू शकत नाही. तुम्ही पार्ट टाईम एखादं यूट्यूबचं व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात करा. पहिल्यांदा थोडे थोडे व्ह्यूज जसे जसे ग्रो चॅनल होईल, जसं जसं त्याला रीच वाढेल त्यानुसार तुम्ही त्याला वेळ देऊ शकता, स्पेसिफिक टाईमनुसार वेळ देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओ म्हणजे आता जो शूट करतो व्हिडिओ त्याचं बॅकग्राऊंड हा शे रानातील येते, कारण आमच्या घरामध्ये खूप नॉईस असल्यामुळे मी इकडे शूट करतोय. त्यामुळेच मला व्हिडिओज अपलोड करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत आहे. पण लवकरच आपण व्हिडिओज अपलोड करायला चालू करणार आहे. आणि सेकंडली म्हणजे यूट्यूबवरती फर्स्टला कोणीही असू दे त्याला अर्निंग नसते, त्यामुळे पार्ट टाईम करणं बेस्ट आहे माझ्या मते. ॲज वेल तुमचं जर फुल टाईम करणार असाल तरी पण चालते, ज्यामध्ये तुम्ही जास्त टाईम देऊन चांगलं एफिशियन्सीनं तुमचं चॅनल ग्रो करू शकता. अशाच पद्धतीचे व्हिडिओज जर तुम्हाला हवे असतील तर पहिल्यांदा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. ह्यापैकी बरेच प्रश्नांचे अशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहोत प्रश्न. सो नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.